सरकारने तुमच्या पैशाने निवडणुकीच्या पहिले पहिले ज्या साड्या घेतल्या, जसं माझा फोटो लावून थैली देत आहे तसं नरेंद्र मोदीचा फोटो लावून थैली दिली, कंट्रोलच्या दुकानातून साड्या दिल्या. ती साडी 700 रुपयाची होती, एका धुण्यामध्ये दुसऱ्या दिवशी मच्छरदानी झाली. पैसे कोणाचे होते? तुमचे पैसे, तुमचे जीएसटी मधून सरकारच्या तिजोरीत जाते. त्यांना साडी घेऊन दिली, आपल्याला वाटलं यांना साड्या पाठवल्या आमच्यासाठी. तुमच्याच पैशाने साडी, तुमच्याच साडीवर पैसे खाल्ले. म्हणजे बहिणीला साडी द्यायची की आईला साडी घेऊन द्यायची, तर त्याच्यामध्ये खायची. आपल्या म्हणतो ना वऱ्हाडात अशी भाषा आहे ना आपली, काय म्हणतो शब्द वापरतो ना, काय म्हणतो, काय शब्द आहे श्यामभाऊ? दलाली. आमच्या तिकडे पूर्व विदर्भात तिकडे दलाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्या साड्यामध्ये सुद्धा यांनी दलाली खाल्ली. म्हणजे ज्या पैसे तुमचे, तुम्हाला साड्या द्यायच्या, त्याच्यातही दलाली खाण्याचं काम लोकांनी केलं. इतके भ्रष्टाचारामध्ये लथपथ असलेलं सरकार, असंविधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये जे आहे, हे सरकार कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये पैसे खातात, कसे खातात. शेतकऱ्यांसाठी योजना आहे, त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार. असं कुठेही एक क्षेत्र नाही. गरिबांच्या याच्यात जसं तांदूळ तुम्हाला भेटतं, त्याच्यात प्लास्टिकचा तांदूळ पाठवतात, चीनमध्ये येतात. तांदूळ खाता येत नाही तुम्हाला, ते गहू खाण्याचं योग्य नाहीये. खाता का आपण कटोरच्या दुकानात तांदूळ खाता का? ते ढोरं पण खात नाही. आणि ते म्हणजे आम्ही फुकट देतो तुम्हाला. म्हणजे तुमचे पैसे, तुमच्याच पैशामध्ये भ्रष्टाचार आणि मजा ते करतात. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेचा बदल.